हॅलो, हा.
चला घ्या पटापट.
ये, ले,
डबा ठेवण्यासाठी खड्डा खणण्यात येत आहे आणि डबा भरलेला आहे. घे, मार.
वापस उतरवतो नाही, अशा पद्धतीने मारा. ये पुषा, हात धरायचा.
हा, जबरदस्त बसलो, मस्त.
बरोबर. चल चल हा.
चालू आहे, चालू आहे. ये तू, ये ये घेऊन ये.
चल, हा, हा, चल, बरोबर.
आणि डब्याला जरवायला गवत आणलाय.
कसं ह्या ह्या तुझ्या आग नाही भोवती जाऊन. चला, हा, बस, चल.
त्यांच्या होली मामायला सोन्याचं नांग.
ट्रॅक लागून ट्रॅक लागून ट्रॅक लागून ट्रॅक लागून धाक लागून धाक ढाक लागून ढाक लागून ट्रॅक लागून ट्रॅक लागून ट्रॅक लागून ट्रॅक लागून ढाक लागून ढाक लागून ढाक लागून ढाक लागून ड्रग लागून ड्रग लागून ड्रग लागून.
लाकला सवाल अजून लागला आहे पहिली होली. आणि आग लागली आहे. आणि आता भोपटी शिजत आहे.
पोपटीची आग लागली आहे.
हे बघा, अशी होकटलेली आहे होली. ही बघा कसली पेटतय आणि चिकन शिजतय, अंडा शिजतय.
आतला चिकन आणि अंडी बोलत असेल, अरे मेलो मेलो, वाचवा वाचवा वाचवा.
हा बघा, डब्याला धक लागत नाही अजून, वरून वरून आग चाललेली आहे.
हो, हो, तू. हे काठी ठेवू आपल्याशी.
हे या गव्हात ये या.
हा, चल, चल.
आपण आहे ना आता.
आता आग लागेल ना.